नवनवीन आणि सुग्रास अशा व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A-1 सुग्रास रेसिपीजला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा.
नमस्कार, A-1 सुग्रास रेसिपीच्या किचनमध्ये मी अमिता दाते आपल्या सर्वांचं स्वागत करते. असे हे मस्त पौष्टिक चविष्ट घरातील लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारे झटपट होणारे गव्हाच्या पिठापासून आणि मखाण्यापासून केलेले खमंग लाडू. चला तर आता पौष्टिक असे मखाणा आणि कणकेचे लाडू करायला घेऊयात. इथं मी अर्धा कप खोबरं घेणार आहे. हे पाव कप खोबरं आहे. तसंच मखाणा घेतलेला आहे एक कप, ड्रायफ्रूटची पूड करून घेतलेली आहे. नंतर इथं अर्धा कप गूळ घेतलेला आहे. तो मला एक कप गूळ लागणार आहे, आपण नंतर तो ॲड करूयात. तसंच इथं मी मेजरिंग कपनी पाव कप तूप घेतलेलं आहे आणि एक टीस्पून वेलची पूड घेतलेली आहे. त्याशिवाय इथं मी दोन कप कणिक घेतलेली आहे. आता आपण सर्वप्रथम हा मखाणा भाजून घेऊयात. तो जरा खुसखुशीत झाला की मग त्याचा आपल्याला मिक्सरमधून रवाळ अशी पूड करून घेता येते आणि ती खुसखुशीत रवाळ पूड लाडू खाताना खूपच छान लागते. हा मखाणा चांगला कुरकुरीत भाजला गेला की नाही बघायचं आणि भाजला गेला नसेल तर अजून एक मिनिटभर भाजून घ्यायचा. आता आपण मी जे खोबरं घेतलेलं आहे ते भाजून घेत आहे. हे खोबरं साधारण गुलाबीसर रंगाचं होईल तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. असं हे गुलाबी रंगाचं खोबरं भाजून झालं की ते बाजूला एका ताटामध्ये थंड होण्यासाठी ठेवत आहे. आता आपण कणिक भाजून घेऊयात. पहिल्यांदा अगदी कोरडी कणिक भाजून घ्यायची, ड्राय रोस्ट म्हणतात ना तशी कणिक भाजून घ्यायची. एक पाच ते सात मिनटं अशी कणिक भाजून झाल्यानंतर मग त्यामध्ये तूप घालून भाजायची. त्यामुळं तूपही कमी लागतं आणि कणिक खमंग भाजलेल्याचा वासही छान येतो आणि मग तूप घातलं की छान लाडूलासुद्धा वास लागतो. आता आपली एक पाच मिनटं कोरडी कणिक भाजून झालेली आहे आणि घरभर ह्या कणिक भाजलेल्याचा वासही सुटलेला आहे.
आता आपण थोडं थोडं करून तूप घालायचं आहे. पहिल्यांदा एक चमचा तूप कणकेमध्ये जिरवून घ्यायचं आणि मग आपण थोडं थोडं कणकेमध्ये तूप घालून ते सगळं जिरवून घ्यायचं आहे. आता मी इथं दोन चमचे तूप घालून घेत आहे. हे दोन चमचे तूप छान मुरून गेलेलं आहे कणकीमध्ये. त्यामध्ये आता आपण वाटीमध्ये जेवढं तूप घेतलेलं आहे ते सगळं घालूयात. हे बघा, मी आता सगळं तूप घातलेलं आहे. एवढं तूप ह्या कणकेमध्ये पहिल्यांदा मुरत जाईल आणि नंतर जसजशी आपण कणिक भाजू तसतसं कणिक तूप बाहेर सोडायला लागते. हे बघा, हळूहळू कणकेमधून तूप बाहेर यायला लागलेलं आहे. म्हणजे समजायचं आपली कणिक छान भाजून झालेली आहे. हे बघा, अगदी छान तूप सगळं बाहेर सुटायला लागलेलं आहे आणि थोडासा कणकेचा रंगही बदललेला आहे. इथं समजायचं आपली कणिक छान भाजून झालेली आहे. आता ती थंड होण्यासाठी बाजूला काढून घेऊयात. कणिक थंड होईपर्यंत खोबरं आणि मखाणा मिक्सरमधून जाडसर बारीक वाटून घेतलेला आहे. सगळे ड्रायफ्रूट्सची जी पावडर होती त्यामध्ये पिस्ता मिक्स करून मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. आता आपण भाजून घेतलेली कणिक आहे ती थोडी कोमट आहे, ती ह्या परातीमध्ये काढून घेत आहे. तुम्ही जर अजून A-1 सुग्रास रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्याचबरोबर रेसिपीला लाईक करून रेसिपी शेअरही करा. आणि त्याच पॅनमधून आपण जी ड्रायफ्रूटची पूड करून घेतलेली आहे ती पण परतून घेत आहे, म्हणजे ती पण खुसखुशीत होईल आणि लाडूमध्ये आपल्याला क्रंचीनेस जाणवेल आणि कणिक टाळ्याला चिकटत पण नाही. त्यामुळं असे लाडू तुम्ही करून बघा आणि तुम्हाला जर हे लाडू आवडले तर मात्र कॉमेंट्समध्ये कळवायला विसरू नका.
ही ड्रायफ्रूटची पूडसुद्धा आपण सगळ्या मिश्रणामध्ये घालून घेत आहोत आणि सगळं मिश्रण एकजीव करून घेत आहोत. आता हे सगळं मिश्रण एकत्र करून झाल्यानंतर कढईमध्ये एक दोन चमचे तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये गूळ वितळवून घेणार आहे. इथं आपल्याला कोणत्याही प्रकारचा गुळाचा पाक करायचा नाही आहे, पण गूळ वितळवून घेणे एवढाच उद्देश आहे. असा हा सगळा गूळ वितळून झाल्यानंतर त्यामध्ये आपले लाडू थोडेसे मऊ होण्यासाठी मी दोन चमचे पाणी घालत आहे आणि थोडासा गूळ असा हलवून घ्यायचा आणि गॅस बंद करून त्यामध्ये आपण जे कणिक आणि ड्रायफ्रूट्स मखाण्याचं मिश्रण करून ठेवलेलं आहे ते घालायचं. पातळ केलेला गूळ आणि सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर लगेचच लाडू वळायला घेतले तरी चालतात. कोमट कोमट असलेलं हे सगळं मिश्रण लाडू वळताना खूप इझी होतं. कणिक आणि मखाण्याचं मिश्रण आणि गूळ छान मिक्स करून झालेलं आहे. हाताने असं चेक करून बघितलं तर लाडूसुद्धा छान वळला जातोय. आता असेच आपण सगळे लाडू वळून घेऊयात. आपण जे प्रमाण घेतलेलं आहे त्या सगळ्या प्रमाणामध्ये एकंदर पंचवीस लाडू झालेले आहेत. असे हे ए वन सुग्रास रेसिपीचे कणिक आणि मखाण्याचे मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच लाडू. पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.